नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, संतुलित विकास करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासह विधानसभा निवडणूक प्रचाराच्या काळात दिलेले सर्व जे काही आश्वासन आहे त्याची पूर्तता महायुती सरकार करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी शनिवारी जी आहे विधानसभेला दिली. विदर्भ, मराठवाडा, कोकणासह राज्यात संतुलित विकास आपलं सरकार करणार आहे. आधीच्या महायुती सरकारमधील लोकाभिमुख निर्णयाची अंमलबजावणी पुढे सुरू राहील. विदर्भात गेल्या दोन वर्षात एक पॉईंट तेवीस लाख कोटी रुपयांची तर मराठवाड्यात पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात आली, असे सुद्धा ते म्हणाले. त्याचप्रमाणे ज्या काही त्यांनी घोषणा केलेल्या होत्या, जसं की त्यांनी म्हटलं होतं की आम्ही कर्जमाफी देणार, तर कर्जमाफीसुद्धा ते देतील आणि लाडकी बहिणीचे जे आहे जे काही त्यांनी आश्वासन दिलेले आहे ते पूर्ण करेल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस देणार आहे. महायुती सरकारने गेल्या वर्षी धान उत्पादक शेतकऱ्यांना वीस हजार रुपये बोनस दिला होता. यावर्षी वीस हजार रुपये दिले जातील अशी घोषणा फडणवीस यांनी केली. मध्य प्रदेशच्या धर्तीवर धान खरेदी करण्याचा विचारसुद्धा सुरू आहे. कापूस आणि सोयाबीनची आधारभूत किंमत क्विंटल मागे पाचशे रुपयाने वाढवण्यात आली आहे. तर कापूस आणि सोयाबीन याची आधारभूत किंमतसुद्धा वाढवण्यात आलेली आहे. संत्रा उत्पादकांना एकशे पासष्ट कोटी रुपयाची मदत करण्यात आली आहे. नागपूर, काटोल, मोशी मोर्शी, कळमेश्वर आणि बुलढाणा येथे संत्रा प्रक्रिया केंद्राची उभारणीसुद्धा केली जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर शेतकऱ्यांना जी आहे कर्जमाफी देणार, संतुलित विकास करणार. तरी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.